तर इकडून आपण आलो, तो जिबीचा दरवाजा आहे आणि हे किल्ल्याचं प्रवेशद्वार आहे मुख्य. तर हे दिसतंय हे दारुगोळ्याचं कोठार आहे. तर हा इकडे एक भुयारी मार्ग आहे जो खाडीकडे गेलाय खालती, आणि इथेच आहे ते धान्य कोठार. नमस्कार मित्रांनो, मी तेजस गुरव, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, दुपारचे दोन वाजलेत, एकदम कडक ऊन पडलंय आणि आपण कडक उन्हातूनच चाललोय विजयदुर्गला. तर फिशिंगसाठी चाललोय. खूप दिवस झालेत, दोनदा विजयदुर्गला जाऊन आलो फिशिंगसाठी, पण विजयदुर्ग किल्ल्यावरती नाही गेलोय. सो आधी ना विजयदुर्ग किल्ल्यावरती जाऊया, थोडंसं किल्लो वगैरे बघूया इकडे तिकडे फिरून, आणि त्याच्यानंतर मग फिशिंग प्लॅन बघूया, असो विषय आहे आजचो. तर उन्हातनं थांबवत नाही आहे, गाडीवर असल्यावर एवढा ऊन लागत नाही, त्याच्यामुळे चला. हा इकडे दिसतोय विजयदुर्ग किल्ला आहे आणि इकडे आहे विजयदुर्ग जेट्टी. तर इकडे दिसतंय हे हनुमान मंदिर आहे. तर किल्ल्याचा मुख्य दरवाजा इकडे आहे आणि हा तिहेरी तटबंदी किल्ला आहे. ही फर्स्टवाली लेअर आहे, ही पहिली तटबंदी आहे जी खाडीच्या कडेची म्हणजे समुद्राच्या कडेची आहे. ही दुसरी वाली आणि ही तिसरी वाली. तर ह्याच्या पलीकडे म्हणजे आतमध्ये किल्ला आहे. आणि ही खाडी आहे ना, ही वाघोटनची खाडी आहे जी. तर हा इकडे दिसतोय हा जिबीचा दरवाजा आहे आणि मला वाटतं ठिकाणांना नावं आहेत, सो आतमध्ये गेलात ना तर इझी पडेल समजायला. तर इकडून आपण आलो, तो जिबीचा दरवाजा आहे आणि हे किल्ल्याचं प्रवेशद्वार आहे मुख्य. आणि पूर्ण भिंतीला बघाल ना, तिथपासून पूर्ण इथपर्यंत मध्ये मध्ये पॅच भरले आहेत ना, तर तिकडे जास्त आहेत, ते नंतर जाताना दाखवतो तुम्हाला. इकडे आहेत बघा, तर मुख्य प्रवेशद्वाराचे इथे बरेच आहेत. तर हे व्हाईट पॅच दिसत आहेत, ते तोफांचे गोळे बसलेले आहेत. तर हा आहे मुख्य दरवाजा, मुख्य प्रवेशद्वार किल्ल्याचं. आणि ह्याचा शेप बघाल ना तर ह्याला गोमुखी दरवाजा बोलतात.
तर क्रॉस हा बघा तिकडून आलाय रस्ता आणि असा वेडावाकडा आहे, तर प्रवेशद्वार इझी दिसणार नाही बाहेरून. तर आपल्या महाराजांच्या काळातले जे पण किल्ले आहेत ना त्यांची प्रवेशद्वारं ना अशीच आहेत मुख्यतः गोमुखी आकाराची. तर ह्याचा वापर काय होतो, किल्ल्याचं मेन संरक्षण असतं किल्ल्याचं मुख्य प्रवेशद्वार, तर ह्याच्यामधून शत्रू आतमध्ये शिरायला नको मुख्य, त्याच्यामुळे इकडून काही पण मारा झाला ना तर तो मुख्य प्रवेशद्वारावरती जाऊ नये हाच एक उद्देश असतो. म्हणजे तोफांचे गोळे वगैरे बघा इकडे वगैरे बस बसलेत. तर दरवाजा आहे खूपच जुना, पण एकदम व्यवस्थित नाही आहे. तर भला मोठा दरवाजा आहे, म्हणजे अर्धाच आहे तो बघा किती भला मोठा दिसतोय. तर हे सुळे आहेत लोखंडाचे. ते छोटा दरवाजा होता असेल, एवढा मोठा दरवाजा तर आपण कंटिन्यू स्लाईड नाही करू शकत, उघडझाप नाही करू शकत. सो बाहेर जायला आत यायला एक छोटा दरवाजा होता असेल इकडे. हे आहेत दोन देवड्या, म्हणजे सैनिकांच्या विश्रांतीची जागा. हा इकडे चुना आणून ठेवला आहे. तर खालती भिंत पडली ना, त्याचं बांधकाम चालू आहे मला वाटतं. तर हा आपण प्रवेश केला किल्ल्यामध्ये. हे किल्ल्याचं प्रवेशद्वार आहे. कोकिळा पण आहे काहीतरी. इकडे आहे खलबत खाना. हा इकडे खलबत खाना आहे. हा बघा, तर इथे आवाज ना एकदम माईक सारखा येतोय. हे आपण आलो तिसऱ्या तटबंदीला वरती. तर दिप्या आणि मी वरती आलोय. तर इकडे पुढे पुढे चाललोय, संपतच नाही. तर हा किल्ला ना सुमारे सतरा एकरमध्ये हा पूर्ण किल्ला वसलेला आहे. तर इकडून समुद्र दिसायला लागला बघा पूर्ण ह्या पलीकडचा. आपण आलो त्या साईडने. इथे काहीतरी आहे दिप्या, खाली उतरायला वाटतं. अरे शॉर्टकट आहे इथून, आपण दुनिया घुम के आया रे.
अरे बाळा माझ्या, ते बघ मगाशी आपण तिथनं तिकडे गेला.
<laughs> तर इकडे ना खाली जायला रस्ता आहे शॉर्टकट. दिप्या आणि मी उगाच तरी तिकडून फिरून फिरून आलो. तर हे दिसतंय हे दारुगोळ्याचं कोठार आहे. आतून दाखवतोय. तर वरती बघा छप्पर, दगडाचं छप्पर आहे. आणि हे इकडे दिसतंय दारुगोळ्याचं कोठार. इकडे आहे भुयारी मार्ग, भुयार तर चालू आहे.
आणि हा मला वाटतं बाहेर पडत असेल खाडी कडेला. आणि इथे ना सावकाश यायचं जरासं, डोकं आपटेल इथे नाही तर. तर जिथून आपण वरती आलो ना ह्या बुरुजा वरती भुयारी मार्गातून, तर हा आहे खूप लढा तोफा बुरुज. दिप्या मेल्या समुद्रात पडशी पोवक लागत.
लय बेकार वाटतं वरणा बघ.
आणि इकडे जस्ट बघताय समुद्र आहे, खाडी आहे, तर एकदम जबरदस्त नजारा आहे. तर हा पहिल्यांदा जलदुर्ग होता असं म्हणतात. तर आता ना किल्ल्याच्या तिन्ही साईडला पाणी आहे. तर पूर्ण किल्ला पाण्याने वेढलेला होता. तर ह्या साईडला आता दिसतंय इकडे जमीन आहे ना, तर तिकडे खंदक होतं, पाण्याचा कालवा होता, तो आता कालांतराने भरला, त्याच्यामुळे आता फक्त तिन्ही साईडला पाणी आहे. तर हे आलो भुयारी मार्गातून परत आम्ही रिटर्न. थंड वाटतं ना ते जरा, मस्त भारी वाटलं.
वाटता बघ ना काय उंच.
तर दारुगोळ्याचे कोठार आहे ना, भुयारी मार्ग आहे, त्याच्या समोर आहे राजदरबार. तर हा इकडे राजदरबार आहे, म्हणजे सभागृह आहे, आणि तिथपासून इथपर्यंत बरीच लांबी आहे. तर छप्पर लाकडाचं होत असेल आणि जुने आपले काय बोलतात आपल्याकडे नळे वगैरे त्या टाईपची कौलं यूज करायची एकदम जुन्या जुन्या काळात. तिकडे दरवाजा पण होत असेल, पण आता बरीच वर्ष झाली. तर दिप्याने मी ना बरंच फिरलोय तिकडून, आणि दुपार आहे ना त्याच्यामुळे गरम पण होतंय आणि ताण पण लागते सारखी सारखी. तर पाणी पिऊया जरासं. तर हा इकडे एक भुयारी मार्ग आहे जो खाडीकडे गेलाय खालती, आणि इथेच आहे ते धान्य कोठार. तर जे पण धान्य वगैरे बोटीतून म्हणजे नौकेतून आणलं ना की लगेचच इथे स्टोअर करून ठेवण्यासाठी हे इथेच बांधलंय. बघूया दिसलं तर, लाईट आहे आपल्याकडे. ओ हे बघ कोण कोण आहेत, आई शपथ, ही बघ गँग आहे आतमध्ये ना वटवागळे आहेत मित्रांनो, खूप आहेत खूप आहेत. तर हे आहे धान्य कोठार, बरंच लांब आहे पुढपर्यंत. तर हा इकडे दिसतोय हा आहे व्यंकट बुरुज. तर ह्या तटबंदीवरून दिप्या आणि मी चालत आलो, तर इकडे बरेच बुरुज आहेत. हा असा नजारा आहे व्यंकट बुरुजावरून दिसणारा. तर त्याच्याच पुढे आलात की हा आहे शहा बुरुज. प्रत्येक बुरुजाला नावं आहेत.
हवा खूप आहे आता, संध्याकाळ झाली ना की हवा सुटते खूप सारी.
बरं वाटतं.
हा आहे शिंदे बुरुज. खायचा हा चुन्याचा घाणा आहे दिप्या.
अच्छा.
तर हा इकडे दिसतोय चुन्याचा घाणा आहे आणि ते चाक आहे बघा दगडाचं. तर खाली जाऊन बघूया. विहीर आहे दिप्या ही.
हम्म, पाणी. हम्म.
तर गोडा पाणी असेल मला वाटतं, कारण फ्रेश वॉटरचे मासे दिसत आहेत, दांडका दिसत आहेत त्याच्यात. तर हा चुन्याचा घाणा आहे. तर चाक बघा केवढा आहे, काळ्या दगडाचं, कातळाचं. आपण चुन्याच्या घाण्याजवळून वरती आलो ना की इकडे दिसतोय हा हौद आहे भला मोठा, आणि उतरण्यासाठी पायऱ्या पण आहेत, इकडून पण पायऱ्या आहेत, तिकडून पण पायऱ्या आहेत. पाण्याचा हौद. तर हा इकडे पाण्याचा हौद आहे आणि हे आहे धान्य कोठार, आठशे वर्ष जुनं धान्य कोठार. हवा बघ ना इथून पण बाहेर येते. तर ही इकडे दिसते जखनीची तोफ आहे. तर हे मंदिर पण आहे जखनीचं आणि ही आहे तोफ. जय भवानी प्रसन्न. तर हा दिसतो इकडे भुयारी मार्ग आहे.
आता इथे धावत लोक
तर आता मला वाटतं भुजला आहे तो, वलपान नको रे ते हळू ये. तर हा किल्ल्यावरचा भुयारी मार्ग आहे आणि हा बाहेर पडतो धुळपांच्या वाड्यात. आता मार्ग राहिला नाही. तर इकडे भुयार होतं खालती, तर ते भरलंय आता आणि जास्त कोण इकडे आत येत पण नाही ना बघायला.
आपण झाला वाटतं.
तर जेव्हा पण किल्ल्यावरती हल्ला वगैरे झाला ना, तर गडावरच्या महिलांना, मुलांना किल्ल्यावरून सुखरूप बाहेर काढण्यासाठी हा भुयारी मार्ग होता, पण काळांतराने भरला तो आता. तर पूर्ण किल्ला फिरून झालाय दिप्याचा आणि माझा बराच वेळ लागला. तर इकडे मगाशीच आपण आलेलो, तर तिथे एक हौद आहे आणि ही इकडे दिसते चोरवाट आहे. तर तिथे दिप्या मगाशी आला होता तिकडून.
आंबो धरलो का लांबा की आंबो पडलो बघ ना पिकवा काय बघून ये तरी पण जा.
नाही कोणतरी पाहिलं.
आंबो वाव नाही धरलो मित्रांनो गडावरचो किल्ल्यावरचो.
हो पिको आहे.
खरोखर दे खाते दे, खरोखर पिको आहे
नाही रे, तो खाल्ली किल्लेलो आहे खाली.
दे, खाल्लेलो चालत माका किडलेलो काय मग. चल आता काय करणार. तर हे बघा मगाशी तुम्हाला दाखवले नाही, तर इकडे बघा किती तोफांचे गोळे बसलेले आहेत. तर हे पांढरे डाग दिसत आहेत, ते सगळे तोफांचे गोळे बसलेले आहेत, तोफांच्या खुणा आहेत ज्या की खाडीमधून इंग्रजांनी मारल्या होत्या तोफा. तर खूप दिवस प्लॅन होता विजयदुर्ग किल्ल्यावरती जायचं, किल्ल्यावरती जायचं. फायनली आज किल्ला फिरून आलो. जाम भारी वाटलं, एक नंबर आहे. तर देवगड साईडला आलात तर नक्कीच भेट द्या, खूप भारी वाटेल. तर आता आपण चाललो आहे फिशिंग करायला. पाच वाजायला आलेत, म्हणजे पाच वाजले असतील. तर आपण विजयदुर्गच्या एका स्पॉटला चाललो आहे फिशिंग करायला. तर इकडे मासेमारी करूया, बघूया काय मासा लागतोय का. मासा लागतोय न लागतोय हे तुम्हाला पुढच्या व्हिडिओत बघायला भेटेल. तर हा व्हिडिओ इथेच एंड करूया. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.